हे शंभर रुपयापासून
हे शंभर रुपयापासून स्टार्ट आहे ब्लँकेट. एकशे पन्नास रुपयाला हा ब्लँकेट आहे दादा.
किड्स ब्लँकेट दोनशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे.
लेअर आहे.
डबल लेअर,
हो, डबल लेअर. थंडी वाजणार नाही अजिबात आता, किती थंडी असू दे कडाक्याची. त्याच्यामध्ये जवळजवळ दोन ते तीन माणसं कव्हर होतात.
डबल मध्ये हे जसं ब्लँकेटचं साईज वाढेल तसं रेट आहे.
नवीन सिंगल कम्फर्टर आलेले आहेत.
मंडळी, पुण्यातील तुम्हाला तुळशीबाग येथील एक हिडन पेज दाखवणार आहे. हे काका हलवाई स्वीटमच्या बरोबर समोर हे गुरुमाऊली हँडलूम तुळशीबागेतलं हिडन स्पेस. इथे तुम्हाला पडदे, ब्लँकेट, पडदे, ब्लँकेटचे सर्व मटेरियल मिळतात. आता हिवाळा स्पेशल इथे ब्लँकेटचे भरपूर व्हरायटी आलेली आहे. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता हिवाळा चालू झाला, मग हिवाळा स्पेशल मी तुम्हाला तुळशीबागमध्ये एक हिडन स्पेस आहे गुरुमाऊली हँडलूम, या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे ब्लँकेट आणि बेडशीट्स हे मिळतात. हे शॉप आहे ना श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या पासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती आणि काका हलवाई स्वीटम दत्त मंदिराच्या बरोबर समोर हे शॉप आहे. इथं तुम्हाला ब्लेंड हिवाळी blanket, bedsheets, sofa cover, डोहर, इथे आहे ना ब्लँकेट शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. जर तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. आता बघू त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या व्हरायटी मिळतात.
नमस्कार, गुरुमाऊली हँडलूम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
हम्म
आपल्याकडे आता थंडी खूप पडलेली आहे, तर थंडीच्या हिशोबाने आपण ब्लँकेटची रेंज ठेवलेली आहे.
हम्म
साधारण शंभर रुपयापासून स्टार्टिंग ब्लँकेट आहे माझ्याकडं.
शंभर रुपयापासून.
शंभर रुपयापासून, कमीत कमी शंभर. मग तुम्ही जसं घेईल त्या हिशोबाने त्याची प्राइसिंग राहील. ते बघा, क्वालिटी बघून घ्या.
हे शंभर रुपयापासून.
हे शंभर रुपयापासून स्टार्ट आहे ब्लँकेट. हे बघा, हा स्टार्टिंग प्राइस आहे वन फिफ्टी. एकशे पन्नास रुपयाला हा ब्लँकेट आहे दादा. क्वालिटी क्वालिटी पण छान आहे. ह्याच्यामधले कलर्स पाहिले तर मी तुम्हाला दाखवतो. हे कलर्स आहेत.
हे कलर आहे ना,
हो, हे कलर आहे, हे कलर आहे,
हे सिंगल आहे ना?
सिंगल आहे. हे पण दुसरी थोडी जाडमध्ये पाहिलं तर जाडमध्ये पण व्हरायटी आहे.
हम्म
हे प्रिंटेड मध्ये आहे. तुम्हाला याच्यामध्ये प्लेन पाहिजे तर प्लेन मध्ये पण मिळतील. हा थोडा थिक मध्ये येतो बरं का, थोडा जाड आहे आणि साईज पण मोठी आहे.
हम्म
हा पाच बाय सात येतो.
ओके, हे सगळं सिंगल दाखवतो.
सिंगल, सगळे सिंगल. हा एक बघा, हा पण एक खूप छान आहे.
हे प्रत्येकाचे रेट वेगळे आहे ना?
प्राइस ही प्रत्येकाची वेगवेगळी राहणार सर.
ओके.
वन फिफ्टी पासून स्टार्ट आहे, तर तुम्ही जसं घेईल तसे, ज्याप्रमाणे वेट प्रमाणे ह्याच्या प्राइसिंग असते.
हम्म. ओके. हम्म. हे बघा, हे थोडं जाडमध्ये आहे.
जाडमध्ये.
मस्त.
त्याच्यामध्ये एसी ब्लँकेट पण आहे आपल्याकडं.
हम्म.
हे सिंगल झालं, एक डबल दाखवतो तुम्हाला साहेब.
हे डबल आहे का?
हो, हे डबल आहे.
डब
त्याच्यामध्ये जाडमध्ये पाहिजे तर जाडमधली पण व्हरायटी आहे, तीही दाखवतो तुम्हाला एक.
दादा, ह्याची स्टार्टिंग प्राइस काय डबलची?
पाचशे रुपयापासून चालू आहेत आता. जाडमध्ये आहे.
जाडमध्ये.
हो हो, हेवी मध्ये.
हे बघा, हे डबलच आहे. अजून याच्यात व्हरायटी असेल,
ह्याच्यामध्ये थोडा जाडमध्ये अजून यापेक्षा भारी व्हरायटी पाहिजे तर ती सुद्धा आहे माझ्याकडे.
दाखवा ना किती व्हरायटी बघा. इथं आहे ना हे व्हरायटीज बघा, ही डबल मध्ये. हे जसं ब्लँकेटचं साईज वाढेल तसं रेट आहे.
साईज आपल्याकडे किंग साईज पर्यंत ब्लँकेट मिळतं दादा.
ओके.
साहेब तुम्हाला एक मी नवीन ब्लँकेट दाखवतो.
हां,
ह्याला डबल लेअर आहे.
डबल लेअर.
हो, डबल लेअर. थंडी वाजणार ना अजिबात आता, किती थंडी असू दे कडाक्याची. त्याच्यामध्ये जवळजवळ दोन ते तीन माणसं कव्हर होतात. दोन्ही साईडनी सेम आहे.
ओके.
हे बघा, इकडून पण टाका, इकडून पण टाका, कसंही टाका, टू इन वन आहे.
टू इन वन वापरू शकतो.
आणि ह्याला डबल लेअर जाते. हे बघा, डबल लेअर दाखवतो तुम्हाला. पूर्ण अशी डबल लेअर असते, म्हणजे एक प्रकारे डबल ब्लँकेट असं.
हम्म. डबल ब्लँकेट
येस. आणि ह्याचा वेट कमीत कमी पाच किलो आहे, फाय के जी
स्पेशल कलेक्शन. पाच किलो मग डबल आहे.
डबल.
हम्म.
नमस्कार, आपल्याकडे एसी ब्लँकेट आहे, पाचशे रुपयापासून स्टार्ट आहे.
A C blanket.
AC blanket हे बारा महिने यूज करू शकतो आपण. स्टार्टिंग प्राइस पाचशे रुपयापासून चालू आहे.
हे सिंगल आहे का?
साईज सिंगल साईज, याच्यामध्ये सिंगल डबल दोन्ही पण मिळतील. प्राइस प्रत्येकाची वेगवेगळी राहील.
ओके.
स्टार्टिंग प्राइस पाचशे रुपयापासून आपल्याकडे चालू आहे.
ओके, जसं कापड असेल तसं रेट.
जसं कपडा असेल त्या हिशोबाने वेटवरती असतं.
ह्याच्यात कलर पण असते ना?
हो, मिळतील ना कलर दादा. हे बघा, दुसरा एक दाखवतो.
हिवाळा स्पेशल कलेक्शन. हे शॉप आहे ना काका हलवाई स्वीटम दत्त मंदिरच्या समोर श्रीमंत दगडूशेठ हलवाई पासून दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे. गुरुमाऊली हँडलूम. हे दुसरं मस्त आहे. हम्म.
एकदम सॉफ्ट आहे ब्लँकेट आणि बारा महिने तुम्ही वापरू शकता बरं का.
हम्म.
थंडी असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे. त्याच्यामुळे तुम्हाला सिंगल मधले अजून कलर दाखवतो.
हा, दाखव ना.
हे बघा, हे कलर्स आहेत.
हे कलर आहे का? हम्म.
हो,
हम्म. भरपूर व्हरायटीचे हे सगळे एस ए सी ब्लँकेट.
सगळे सिंगलचे दाखवते तुम्हाला.
हा
तुम्हाला
हा
डबलचं ब्लँकेट साधारण अकरा रुपये अकराशे पासून पुढे आहे आपल्याकडे.
थोडंसं ओपन करून दाखवता का?
दाखवतो
तुम्हाला ब्लँकेट आवडलं तर आवर्जून शॉपला व्हिजिट करा. गुरुमाऊली हँडलूम, काका काका हलवाई सुटमच्या समोर, तुळशीबाग. हे आता डबलचं ब्लँकेट दाखवतात आपण. आणि स्क्रीनवरती त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्हाला जर पत्ता सापडला नाही तर तुम्ही त्यांना फोन करू शकता. हे डबलचं आहे ना?
डबलचं ब्लँकेट.
हम्म. हे बघा, डबलचं आहे ए सी ब्लँकेट.
हे बारा महिने यूज करू शकतो आपण.
ओके. ह्याच्यात कलर असेल ना?
कलर आहेत ना दाखवतो
दाखवतो का? हम्म. हम्म. बस झालं.
आपल्याकडं किड्स ब्लँकेट दोनशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे.
लहान मुलांचे ब्लँकेट आहे अडीचशे रुपयाला. ह्याच्यात कलर मिळते ना?
हो, यात कलर मिळतील तुम्हाला,
आणि व्हरायटी वेगवेगळ्या दुसऱ्या?
व्हेरायटी पण मिळते.
ओके, दाखवा ना मग. हे किड्स ब्लँकेट आहे. हे त्याच रेंजचे आहे का वेगळे? हे दुसरे?
वेगळ्या रेंज आहेत सगळे.
ओके. हे जसं कापड असेल ना तसं त्याचे रेंज आहे. ओके, दाखवा ना अजून दुसरं.
ह्याच्यात कलर मिळतील तुम्हाला.
दाखव मला तुला स्ट्रेट दाखवलं तर दिसेल.
हे किड्स ब्लँकेट आहे बघा, लहान मुलांचे.
हे प्रकार आहेत.
हम्म. थोडं वरती का? हम्म. दाखवा ना अजून दुसरं. ओके. हे असं पण आहे कलर.
नवीन व्हेरायटी आली आहे किड्स ब्लँकेट.
थोडंसं एक हे हा
म्हणजे लहान पोराला कॅरी वगैरे करण्यासाठी आहे.
हम्म.
अशा प्रकारचं आहे हे.
चेन पण आहे का त्याला?
हो, चेन पण आहे.
हम्म बघा चेन पण आहे आणि अशा पॅकेटमध्ये मिळतं. याच्यात कलर मिळतील ना?
हो, कलर मिळेल.
ओके, हे असे पण ब्रँडेड ब्लँकेट पण मिळतात.
कलर नवीन सिंगल कम्फर्टर आलेले आहेत.
हे कम्फर्टर आहे. हम्म. हे सिंगल आहे ना?
हो, सिंगल आहे.
ह्याची काय स्टार्टिंग आहे?
स्टार्टिंग बाराशे पासून आहे.
ओके, ह्याच्यात कलर असतील ना
हा, कलर मिळतील. हे असे कलर येतील.
कम्फर्टेबल? हे कलर आहे ना?
हम्म.
ओके. नमस्कार दादा. दादा, ब्लँकेटच्या तर भरपूर व्हरायटी दाखवल्या. तुमच्या शॉपचं नाव, पत्ता सांगता का थोडा?
हो, सांगतो ना साहेब.
हम्म.
गुरूमाऊली हँडलूम, नियर काका हलवाई, दुर्गा बिर्याणीच्या नियर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला इथं address शोधायचा असेल तर अं, दगडूशेठ मंदिरापासून तुम्ही सरळ आले तर तुम्हाला समोर आल्यानंतर दत्त मंदिर लागेल.
हां.
दत्त मंदिरच्या बरोबर ॲडजॅक्ट समोरच्या साईडला आहे गुरुमाऊली हँडलूम, दोनशे अठ्ठावीस बुधवार पेठ.
ओके. आणि
अवश्य भेट द्या.
आणि तुमचं साती दिवस चालू असतं ना?
हो दादा, आपले तीनशे पासष्ट दिवस आपलं स्टोअर चालू असतं.
Thank you.
अजून भेट
मंडळी,
बाल्याने घरी द्यायला पाहिजे, बाल्या फ्रेश आहे.
आपल्याला कोणती ब्लँकेट आवडले आवर्जून सांगा आणि तुळशीबागमध्ये आला तर आवर्जून एकदा शॉपला व्हिजिट करा. हे शॉप आहे ना काकालोई सुटम दत्त मंदिरच्या बरोबर समोर आहे, एकदा भेट द्या. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.